शिरवळमध्ये तरुणावर पूर्ववैमनस्यातून गोळीबार, हल्लेखोर मोटरसायकलवरून पसार, घटना सीसीटीव्हीत कैद. शिरवळ तालुका खंडाळा येथे पूर्ववैमनस्यातून एका तरुणावर गोळ्या झाडून त्याच्या हत्येचा प्रयत्न झाला. एक गोळी हाताला चाटून गेल्याने रियाज उर्फ मिन्या इक्बाल शेख, राहणार शिरवळ, तालुका खंडाळा हा जखमी झाला आहे. मंगळवारी सायंकाळी शासकीय विश्रामगृहासमोरील मुख्य रस्त्यावर ही थरारक घटना घडली असून गोळीबाराचा हा थरार सीसीटीव्हीत कैद झाला आहे. हल्लेखोर मोटारसायकलवरून पसार. शिरवळच्या विश्रामगृहासमोरील मुख्य रस्त्यावर रियाज शेख हा मित्रांसोबत बोलत असताना दोघेजण मोटारसायकलवरून आले. त्यापैकी एकाने पिस्तुलातून रियाजवर दोन गोळ्या झाडल्या, तर एक गोळी उजव्या हाताला लागून तो जखमी झाला. या थरारानंतर मुख्य रस्त्यावर पळापळ झाली. याचा फायदा घेऊन दोन्ही हल्लेखोर मोटारसायकलवरून पसार झाले. गोळीबाराचा हा थरार एका सीसीटीव्हीत कैद झालेला असून यामध्ये हल्लेखोर स्पष्टपणे दिसत आहेत. ही घटना पूर्व वैमनस्यातून झाल्याचं प्राथमिक तपासात निष्पन्न झालेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Shirwal.